तुम्हाला ह्या दूध देणाऱ्या जनावराला ही एक मेगास्वीट नावाची ॲडव्हान्टा कंपनीची ही एक गोड ज्वारीची ही जात आहे. आता मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे हा प्लॉट बरोबर ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाच्या दरम्यानचा आहे. रानाची प्रतवारी बोलायला गेलं तर ह्या रानाची प्रतवारी तीन नंबरची आहे, म्हणजे एकदम हलकी आहे. या चाऱ्याची जर उंची बघितली जवळपास आता माझी साडेपाच फूट उंची आहे आणि माझ्यावर जवळजवळ चार फूट म्हणजे नऊ ते दहा फूट याची उंची आहे. हा चारा जर आपण स्वतःच्या शेतामधला जर तयार केला तर अतिशय सुंदर होईल. हा चारा करा आणि या दुग्ध व्यवसायामध्ये जनावराचं दूध, जनावराचं फॅट, जनावराच्या दुधाचं एस एन एफ अशा पद्धतीने जर गेलं तर दुधाची गुणवत्ता आणि जनावरसुद्धा तंदुरुस्त राहील. हा चारा खालील दिलेल्या व्हॉट्सअपद्वारे तुम्ही मागवू शकता.